छत्री मागवा, कॅमेरा भिजायला लागला.
ते तुझं काम आहे, आमचं काम नाही. छत्री वगैरे आणणं सोबत आमचं काम तर आम्ही राजकीय माणसं आहोत.
फाटा तुटल काटा, दिसल वाट तुझी.
फेसबुक पहिले घरून येऊन यायला पाहिजे छत्री किती काय काय लागतं तुझं.
झोपून आशा चालत राहतो, गाडून टाक भीती. पायी फुफाटा घुटल काटा, दिसल वाट तुझी.
करून टाक मग, चालेल.
हो झोपून आशा चालत राहतो, काढून टाक भीती. थोड पुढं तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू देऊ. पायी फुफाटा घुटल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतो, काढून टाक भीती.
आज काकी आल्या आणि पाऊस सुद्धा आलेला आहे. युवा जोश, चला निघा. या जिल्हाध्यक्ष वैराडेजी, तुम्ही सुद्धा समोर या. फार मागे गेलेल्या तुम्ही, या समोर या.
टाक भीती.
पाऊस जरी आला वैराडेजी तरी तुम्हाला चालावं लागेल, यात्रेमध्ये सामील व्हावं लागेल. हा पाऊस आपला आपला संघर्ष थांबू शकत नाही. चला शिवराज, अमोल, चला ताई, संगीता ताई, ठाकरे दादा, चला. बघा, पावसाचं आणि राष्ट्रवादीचं एक जरा अटूट नातं आहे. जर कोणाला विचारत असेल तर नागपूरवाल्यांना विचारून घ्या पाऊस काय करू शकतो. आणि पावसात फक्त पवार लागतात, हे पावसाला पण माहित आहे. एक पवार साहेब तिकडे आणि एक पवार साहेब इकडे, आणि सोबत इकडे एक पाटील साहेब.
येईल ओंजळीत सामील होती र दिशा. जपान पकडल बापनीच्या खास, चढू दे त्याची
बघा, मोठे साहेब आणि श्रीनिवास दादा पाटील साहेब इकडे, रोहित दादा पाटील साहेब तर रोहित दादा पवार साहेब, एक जोडी ते आणि एक जोडी हे.
खिंडार
चला गाडी घ्या समोर.
काळीचा नागर जिरला बदल तुझ्या. होईल दिवस उद्या, होईल दिवस तुझा.
गाडी सावकाश, गाडी सावकाश, गाडी सावकाश. काकी तुम्ही आल्या, यात्रेमध्ये सामील झाला आणि तुमच्या लेकरांचा जो जोश वाढवलेला आहे, नक्कीच येणाऱ्या काळामध्ये हा जोश युवांना न्याय देण्यासाठी तुम्हाला दिसून येणार. चला गाडी घ्या समोर. युवा जोश, चला.
आणि काकींचा आशीर्वाद भेटलेला आहे आपल्याला.
तुफान पेटू दे
चला युवा नेते जरा मागे मागे चला.
वाई फुफाटा रुसल ताटा दिसल वाट तुझी,
काकी चला, टाटा बाय बाय.
आशा चालत धाटी काढून टाक
अमरावतीहून आलेले आमच्या महिला भगिनी ताई, सर्वांना समोर घ्या, सर्वांचा फोटो उद्या. काकडे ताईचा उद्या, बाजूच्या ताईचा उद्या, ते मागच्या आमच्या शेतकरी संघटनेच्या ताई त्यांचा पण एक फोटो उद्या.
काढून टाक.
चला, आणि एक एक फोटो झाला की थोडं साईड लावून जा.
पंकज, या संकेत कुठेतरी ना, या संकेत पावसामध्ये छानपैकी चहा व्हायला पाहिजे मात्र, ते सांग मला.
100%. आणि 2-3 लोकांना सॅम्पल पिकट करायला पाहिजे लवकरच. चला, एक एक फोटो उद्या ताईचा, गडबड नका करू.
तुम भी चले आओ, उसमें गाड़ी में बैठ जाओ.
कुठलं गाणं आहे? अरे बापरे, लावा अण्णा भाऊचं गाणं लावा. आणि शाहीर अण्णाभाऊ साठे यांचं एक सुंदर असं गीत आता मी स्वतः गाणार आहे. लावा गाणं.
ये माझी मैना.
चला चला.
लागला ते.
ए इथे जरा सरका ना बाजूला.
लोकांना लाईन आणण्यासाठी
चला दुरीच्या द्या. ए जाऊ द्या गाडी, चल बाळा.
गाडी पुढे जाऊ द्या.
महिला आघाडी समोर या.
ए समोर ना, ए
लय खुश वाटलं.
गाडीवरून LIVE चालू आहे, त्याच्यामुळे गाडी आणि दादाच्या थोडी एक स्पेस ठेवायची आहे. कार्यकर्त्यांनी पांढऱ्या लाईनीच्या अंदरून चालायचं आहे, कोणीही पांढऱ्या लाईनीच्या
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
पंकज भाऊ, दादा म्हणतायत अण्णा भाऊ साठेंचे लावा. लावा ना, लावा, चालतंय लावा. ए पंकज, पंकज.
हा सर, हॅलो. हा बोला ना. ते हे ना.
ड्राईव्ह ना, ड्राईव्ह लिंक ते त्याच्यावरच सर येते. ते लिंक जे आहे ना, आता इंटरनेट इश्यू होता आपल्याला इथपर्यंत. तर आता आपण काय करतोय इथं? बरं बरं, एक काम करतो मी, तुम्हाला जे पर्सनल आहेत ना ते सगळे फोटो पाठवतो व्हॉट्सअपला, ठीक आहे? आताच लगेच.
चला चला चला, जाऊ दे गाडी, जाऊ द्या.
बरं, काय चैतन्याकडे गेला काय? बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. एक काम करतो, आता ते कार्ड जे आहे ना आपलं एडिट व्हॅन मध्ये गेलं की मी तुम्हाला ते देतो तिथं गेलं.
हे जे आहे ना फ्लेक्सिबल आहे, काहीच अडचण नाही, असे स्ट्रेचेबल आहे, स्ट्रेचेबल आहे, नो प्रॉब्लेम.
द्या द्या द्या. हॅलो चैतन्य, तो
चला गाडी पुढे घ्या.
थोडी जरा गाडी फास्ट चालवा, थोडीशी जरा समोर घ्या प्लीज.
नाही पंकज भाऊ, गाडीच्या समोरच्या गाड्या ते काढा म्हणा.
आणि समोर जे गाड्या आहेत सुराज, जरा लास्ट वॉर्निंग आहे,
हा, व्हॅनिटी मधून त्यांना सांगा.
गाड्या जरा समोर घ्या, नाही तर पोलिसांना सांगून ते गाड्या साईडला करायला लावणार.
हा,
चला घ्या लवकर गाड्या समोर.
झालं झालं.
अनिल भाऊ ठाकरे, समोरच्या गाड्या पूर्ण समोर घेऊन टाका, एकही गाडी समोर थांबणार नाही. चला लवकर. मेजर जरा त्या तुमच्या हातात जरा वॉर्निंग द्या, चला.
पूर्ण नेटवर्क गेलेला आहे. आम्ही सर का समोर ये रे इथं, हा इथं उभं राहणार तो इकडे.
आणि.